amravatigramin परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मोर्शी परिसरात एका सतरा वर्षीय युवकाचा निर्घृण खून करण्यात आलाय. आरोपीने अनैसर्गिक कृत्याची मागणी केली होती आणि नकार दिल्यामुळे त्याने हा अमानवीय प्रकार केलाय. पोलिसांनी तात्काळ तपास करत केवळ बारा तासात आरोपीस अटक केली आहे. पाहूया सविस्तर वृत्त. चोवीस जानेवारी रोजी सकाळी मोर्शी अमरावती रोडवर एका सतरा वर्षीय युवकाचा मृतदेह आढळला. मृतदेहावर जखमांचे निशाण आढळल्याने खुनाची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करत घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासले. आरोपी दिनेश उर्फ गोलू भद्दू उईके याला स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. तपासादरम्यान आरोपीने अनैसर्गिक कृत्याची मागणी नाकारल्याने खून केल्याची कबुली दिली आहे. आरोपीवर कायदेशीर कारवाई सुरू असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. amravatigramin पोलिसांच्या जलद आणि प्रभावी तपासामुळे आरोपीस तात्काळ अटक झाली आहे. ही घटना समाजासाठी धोक्याचा इशारा आहे. अशी घटना रोखण्यासाठी कडक उपाययोजना करण्याची गरज आहे. पुढील तपासात आणखी काय उघड होईल याकडे सर्वांचे लक्ष आहे. पाहत रहा सिटी न्यूज.